अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
धर्माबद्दल छत्रपती संभाजी राजांची जागरूकता. छत्रपती संभाजी राजांच्या कार्यकाळामध्ये औरंगजेबाने सारी ताकद पणाला लावून स्वराज्य नष्ट करण्याचे ठरवले होते आणि औरंगजेब दक्षिणेत आला असताना छत्रपती संभाजीराजांना धर्म वाढवण्याचे काम करण्यास वेळ मिळाला नाही किंवा स्वराज्याचे रक्षण करण्यातच खूप वेळ आणि दिवस चालले असतानाही त्यांनी या बाबीकडे चांगलेच लक्ष पुरवले होते. आपले देवदेवता, धर्म, साधुसंत यांचे आशीर्वाद व कृपा यावर राजांचा संपूर्ण विश्वास असायचा. अंतर्गत धार्मिक कारभार करण्यात ते स्वतः दक्ष असत. शिवरायांनी अनेक देवस्थाने, संत महंत, मठ यांना वार्षिक उत्पन्न मिळण्याची साधने तयार करून दिली होती. राजांनी रायगडला जाताच स्वतःच्या अधिकारामध्ये त्यांना नवीन संधा करून दिल्या. देवस्थानची नीटपणे देखभाल व्हावी म्हणून पूर्वीच्या वृत्ती व इनामे चालू ठेवली होती. देवस्थानला ज्या देणग्या दिल्या जात होत्या त्यांची अंमलबजावणी व्यवस्थितपणे होते की नाही याकडे बारकाईने लक्ष असे. मोरगाव येथील मोरेश्वर गोसावी यांना छत्रपती शिवाजी राजांनी मौने, लोणी, पंदरे, कारोड, सेलगाव येथे इनाम म्हणून काही जमिनी दिल्या होत्या. त्याच संधा छत्रपती संभाजी राजांनी चालू ठेवल्या होत्या. याबाबत त्यांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांचाही मोठा सहभाग होता. त्या आपला अधिकार वापरून अभयपत्र देत असत. छत्रपती संभाजी राजांना आपल्या लष्करी अधिकाऱ्यांचे देवस्थानच्या जागी उपद्रव दिलेला आवडत नसे. तसा प्रयत्न कोणीही केल्यास राजा त्याला जीवे मारणार असा दरारा त्यांच्याबद्दल रयतेमध्ये निर्माण झाला होता. इसवी सन 1684 मध्ये ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीस सुलतान तारा याने लष्करासमवेत तोरगळ नवलगुंदे येथे स्वारी केली होती. तेव्हा त्याने येथील घरेदारे, वाडे, पेठा मोडून जाळून नष्ट केल्या. शिवाय गावातील देवस्थाने उद्ध्वस्त करून टाकली. गावात रोगराई पसरून लोक गाव सोडून जाऊ लागली. तेव्हा राजांकडून अभय देण्याचा कौल मिळाल्यावर तेथे पुन्हा देवदेवतांची स्थापना करण्यात आली होती. इसवी सन 1683-84च्या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्या दरम्यान युद्ध सुरू झाले होते. मराठ्यांच्या आरमारात काही मुसलमान होते. त्यातील एका अधिकाऱ्याने गाय विकत घेऊन तिला खाण्यासाठी मारले. ही बातमी छत्रपती संभाजीराजांना समजताच त्यांनी त्याला जाहीरपणे फासावर चढवले. त्या काळामध्ये परकीयांच्या आक्रमणामुळे धर्मांतर मोठ्या प्रमाणात होत असे.
हिंदुस्थानात परक्यांची राज्य स्थापन झाल्यापासून हिंदूंना बाटवण्याचे काम जोरात चालू होते. हिंदू बाटला की हिंदू समाजातून बाहेर टाकले जायचे. ही प्रथा बंद पाडण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जुलमात बांधवलेल्या लोकांना पुन्हा स्वधर्मात घेण्याचा उपक्रम चालू केला होता. त्यांनी बजाजी निंबाळकर व नेताजी पालकर यांना युद्ध करून पुन्हा हिंदू धर्मात घेतले. एवढंच नव्हे तर बजाजी निंबाळकरच्या मुलाला स्वतःची मुलगी देऊन त्यांच्याशी नातेसंबंध जोडले. हिंदूंना केवळ मुसलमानच नव्हे तर इंग्रज व पोर्तुगीज देखील धर्मांतर करण्यात गुंतलेले होते. त्यांना आपल्या धर्मात येण्यासाठी प्रयत्न करीत असत. स्वराज्यातील मुले माणसे विकत घेऊन इंग्रज त्यांना गुलाम करीत असत. यासंबंधी विवेचन आपण मागील भागात पाहिलेले आहे. अशा प्रकारे धार्मिक धोरण राजे राबवित असत.